नमस्कार. आज आपण विद्युत धारेच्या काही रंजक परिणामांवर चर्चा करणार आहोत.
हा.
आपल्याकडे असलेल्या माहितीनुसार म्हणजे विद्युत ऊर्जा कशी वाहते, तिचं उष्णतेत आणि चुंबकीय शक्तीत रूपांतर कसं होतं हे समजून घेऊया.
बरोबर.
आपल्या रोजच्या वापरातल्या अनेक गोष्टी याच तत्वावर चालतात, नाही का?
अगदी. आपण स्थिर आणि वाहत्या विजेबद्दल आधी बोललो आहोतच. आज पाहूया ही ऊर्जा नक्की काम कशी करते.
अच्छा.
म्हणजे विजेच्या प्रवाहामुळे उष्णता कशी तयार होते आणि तिच्यात एक अदृश्य अशी चुंबकीय शक्ती कशी असते हे पाहणं महत्वाचं आहे.
बरोबर. सुरुवात सर्वात ओळखीच्या परिणामाने करूया का? म्हणजे उष्णता.
हो, उत्तम.
इस्त्री, वॉटर हीटर, विजेची शेगडी ही उपकरणं विजेवर चालतात आणि गरम होतात. यामागे काय आहे नक्की?
अगदी. जेव्हा विद्युत रोधकामधून म्हणजे रेझिस्टरमधून वीज वाहते तेव्हा काय होतं की इलेक्ट्रॉन्सच्या प्रवाहाला एक प्रकारचा अडथळा येतो आणि त्यामुळेच उष्णता निर्माण होते. याला जूल्सच्या उष्णतेचा नियम म्हणतात.
ओके, जूलचा नियम.
हो, गणिती भाषेत सांगायचं तर H is equal to I square RT. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे.
कोणती?
ही उष्णता H आहे ना, ती विद्युतधारेच्या वर्गाच्या म्हणजे I स्क्वेअरच्या प्रमाणात असते.
अच्छा, म्हणजे प्रवाह दुप्पट झाला तर उष्णता चौपट.
अगदी बरोबर. म्हणूनच जास्त रोधकता असलेले पदार्थ, जसं की विजेच्या शेगडीत नायक्रोम वापरतात किंवा आपल्या जुन्या बल्बमध्ये टंगस्टनची तार असायची, कारण ते खूप तापून प्रकाश किंवा भरपूर उष्णता देऊ शकतात.
हो. हम्म, हम्म.
त्यांची रोधकता जास्त असते.
आणि आपण जी वीज वापरतो ती युनिटमध्ये मोजतात ना?
हो.
त्याचा या उष्णतेशी संबंध आहे, म्हणजे वीज बिल याच ऊर्जेचं असतं.
हो, अगदी. ते युनिट म्हणजे किलोवॅट तास, KWH.
KWH, बरोबर.
म्हणजे समजा 1000 वॅटचे एक उपकरण आपण एक तास चालवलं की एक युनिट वीज खर्च होते. ही वापरलेली विद्युत ऊर्जाच आहे.
अच्छा.
पण याच उष्णतेमुळे धोका पण असतो बरं का.
कसा?
शॉर्ट सर्किट वगैरे. हो, शॉर्ट सर्किट झालं की काय होतं, प्रवाह अचानक खूप वाढतो. मग प्रचंड उष्णता निर्माण होते आणि आग लागण्याचा धोका असतो.
अरे देवा.
हे टाळण्यासाठीच तर घरात फ्यूज वायर असते किंवा आता MCB लावतात, मिनिएचर सर्किट ब्रेकर.
हो, MCB बघितले आहेत.
फ्यूजची तार वितळून जाते आणि MCB म्हणजे एक स्विचसारखं काम करतं, ते परिपथ बंद करतं. म्हणजे प्रवाह थांबतो आणि धोका टळतो.
ओके, म्हणजे विजेचा एक महत्वाचा परिणाम झाला उष्णता. पण असं ऐकलंय की विजेचा आणखी एक थोडासा छुपा, जवळपास जादुई परिणाम आहे चुंबकत्व. हान्स क्रिश्चियन ऑर्स्टेड म्हणून कोणीतरी काहीतरी अनपेक्षित शोधलं होतं ना याबद्दल?
अगदी बरोबर पकडलत. 1820 सालची गोष्ट आहे ही.
ओर्स्टेडला हा शोध अपघातानेच लागला.
अच्छा, कसा?
त्यांनी पाहिलं की जेव्हा तारेतून वीज वाहते तेव्हा तिच्याजवळ ठेवलेली चुंबकीय सुई, म्हणजे आपलं कंपास, हालायला लागते.
अरे!
यावरून पहिल्यांदाच हे सिद्ध झालं की वीज आणि चुंबकत्व यांचा संबंध आहे. विजेमुळे चक्क चुंबकीय क्षेत्र निर्माण होतं. उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम वापरून.
उजव्या हाताचा अंगठा? तो कसा?
सोप्पं आहे. समजा तुमचा अंगठा तारेतून जाणाऱ्या विजेच्या प्रवाहाच्या दिशेने आहे, तर तुमची जी वळलेली बोटं आहेत ना, ती त्या तारेभोवती निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राची दिशा दाखवतात.
अच्छा, म्हणजे असं वर्तुळाकार.
हो.
मग साधी सरळ तार असो किंवा तारेचं असं वेटोळं केलेलं असो, म्हणजे कॉईल किंवा स्प्रिंगसारखं नालाकुंतळ म्हणतात त्याला.
सॉलिनॉइड, हो.
त्या सगळ्यातून वीज गेली की चुंबकीय क्षेत्र तयार होणारच.
होणारच, पण प्रत्येकाचं स्वरूप थोडं वेगळं असतं. सॉलिनॉइड म्हणजे काय, तर तारेचे एकावर एक असे अनेक वेढे असलेला दंडगोल. हां, त्याचं चुंबकीय क्षेत्र आहे ना, ते एखाद्या पट्टीच्या चुंबकासारखंच असतं. आणि गंमत म्हणजे त्याच्या आतमध्ये ते खूप शक्तिशाली आणि सगळीकडे सारखं, म्हणजे एक समान असतं.
इंटरेस्टिंग. ठीक आहे, म्हणजे विजेमुळे चुंबकत्व निर्माण होतं हे कळलं. मग आता याचा उलट विचार करता येईल का?
म्हणजे कसं?
समजा आपल्याकडे चुंबक आहे आणि त्याच्या चुंबकीय क्षेत्रात आपण एक तार ठेवली जिच्यातून वीज वाहते, तर काय होईल?
अरे, तर त्या तारेवर एक बल काम करतं, म्हणजे एक फोर्स लागतो. ती तार चक्क हलू शकते.
काय सांगताय?
हो, आणि याच मूलभूत तत्वावर आपली विद्युत चलित्र म्हणजे इलेक्ट्रिक मोटर चालते.
मोटर म्हणजे पंखे, मिक्सर, पंप?
अगदी. हे सगळं. मोटर काय करते? विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करते, म्हणजे गती निर्माण करते.
वाव!
अगदी. इलेक्ट्रिक गाड्यांमध्ये पण हेच तत्व वापरतात.
आणि हे बल कोणत्या दिशेने लागतं हे कसं कळणार?
त्यासाठी आहे फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम.
डावा हात. आधी उजवा होता, आता डावा.
हो. कल्पना करा, डाव्या हाताची पहिली तीन बोटं, अंगठा, तर्जनी आणि मधलं बोट एकमेकांना लंब ठेवली.
ओके.
जर तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा दाखवते आणि मधलं बोट विजेच्या प्रवाहाची दिशा दाखवत असेल, तर अंगठा त्या तारेवर लागणाऱ्या बलाची दिशा दाखवतो. जणू काही त्या दिशेने तारेला धक्का बसतोय.
हे तर भारी आहे. म्हणजे विजेतून चुंबकत्व आणि चुंबकत्व व विजेमुळे गती. मग अजून एक शक्यता उरते, उलट दिशेने विचार केला तर?
बोला.
चुंबकीय क्षेत्राचा वापर करून वीज निर्माण करता येते का?
नक्कीच. हा तर आणखी एक मोठा क्रांतिकारी शोध होता. मायकल फॅरेडे यांनी 1831 मध्ये हे दाखवून दिलं.
फॅरेडे?
हो, याला विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणतात, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन.
अच्छा, कसं होतं हे?
त्यांनी दाखवलं की जर एखाद्या बंद तारेच्या वेटोळ्याशी, म्हणजे कॉईलशी जोडलेलं चुंबकीय क्षेत्र बदललं.
म्हणजे?
म्हणजे समजा आपण एक चुंबक त्या कॉईलजवळ आणला किंवा दूर नेला, किंवा कॉईलजवळ चुंबक फिरवला, थोडक्यात कॉईलमधनं जाणाऱ्या चुंबकीय रेषांची संख्या बदलली, तर त्या तारेच्या वेटोळ्यामध्ये वीज निर्माण होते आपोआप.
तर? अरे वा, म्हणजे फक्त चुंबक हलवून वीज तयार होते?
किंवा तार हलवून, किंवा दोन्हीपैकी एक स्थिर ठेवून दुसरं फिरवून. महत्वाचं काय तर चुंबकीय क्षेत्र बदलणं. याच तत्वावर आपली मोठी विद्युत जनित्र म्हणजे जनरेटर्स काम करतात.
जनरेटर्स म्हणजे पॉवर प्लांटमधले?
हो, धरणाचं पाणी किंवा वाफेच्या जोरावर टर्बाईन फिरवतात. ते टर्बाईन जनरेटरला फिरवतं आणि मग यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत होतं.
आणि ही जी वीज तयार होते ती नेहमी एकाच दिशेने वाहते का, म्हणजे बॅटरीसारखी, की बदलते?
दोन्ही प्रकारची वीज निर्माण करता येते. एक असते दिष्टधारा म्हणजे DC, direct current. ही बॅटरीतून मिळते तशी एकाच दिशेने वाहते. आणि दुसरी असते प्रत्यावर्ती धारा म्हणजे AC, alternating current. ही ठराविक वेळेनंतर आपली दिशा बदलते, पुढे मागे पुढे मागे अशी वाहते.
अच्छा, मग आपल्या घरात कोणती येते, AC की DC?
आपल्या घरात AC येते.
AC का, DC का नाही?
कारण AC वीज लांब अंतरावर पाठवणं जास्त सोयीचं आहे. तिचा व्होल्टेज ट्रान्सफॉर्मर वापरून सहजपणे कमी जास्त करता येतो. वीज केंद्रातून निघताना व्होल्टेज खूप जास्त वाढवतात, म्हणजे हजारो व्होल्ट्स. त्यामुळे तारेतून वाहताना ऊर्जेचा अपव्यय कमी होतो. मग आपल्या घराजवळ आल्यावर ते व्होल्टेज परत कमी केले जातं, सुरक्षित पातळीवर आणलं जातं.
अच्छा, असं आहे ते. आणि ही दिशा किती वेळा बदलते?
आपल्याकडे भारतात ही वीज सेकंदात 50 वेळा दिशा बदलते. म्हणजे तिची फ्रिक्वेन्सी 50 हर्ट्स आहे. हे इतक्या वेगाने होतं की आपल्याला दिवे लुकलुकताना जाणवत नाहीत.
क्या बात आहे. तर आज आपण पाहिलं की विद्युत प्रवाहामुळे उष्णता निर्माण होते, जी आपण इस्त्री हीटरमध्ये वापरतो. विजेमुळे चुंबकीय क्षेत्र तयार होतं आणि यावरच मोटर चालते. आणि बदलत्या चुंबकीय क्षेत्रामुळे उलट वीज निर्माण होते, ज्यावर जनरेटर चालतात. म्हणजे वीज आणि चुंबकत्व हे तर एकमेकांचे आरशे आहेत जणू.
अगदी छान मांडलं तुम्ही. आणि जाता जाता हा विचार मनात येतो की विद्युत आणि चुंबकत्व हे इतके एकमेकांत गुंतलेले आहेत, इतके एकमेकांवर अवलंबून आहेत, तर मग त्या खऱ्या अर्थाने एकाच मूलभूत शक्तीची दोन वेगवेगळी रूपं तर नाहीत ना? जणू एका नाण्याची दोन बाजू. या दोन अदृश्य पण एवढ्या शक्तिशाली घटकांना एका सूत्रात बांधणारा, यांना एकत्र आणणारा कोणता तरी अधिक व्यापक निसर्गनियम असेल का, ज्याचा शोध कदाचित अजून लागायचा असेल, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.